सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
पाणी, हवा, सूर्य, जमीन आणि आकाश या पंचमहाभूतांनी व्यापलेल्या या वसुंधरेला काही कारणानं घरघर लागत चालली आहे. ती घरघर मानवानं थांबवली नाही तर त्याचा अंत निश्चित आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध आर्किटेक्ट ग्रीन बाबा प्रमोद चौगुले यांनी केलंय. असोसिएशन ऑफ इंजिनिअर्स अँड आर्किटेक्ट इचलकरंजी आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक आर्किटेक्चर दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रीन बिल्डिंग अँड कम्युनिटीज या विषयावर मार्गदर्शन करताना चौगुले बोलत होते. यावेळी जागतिक आर्किटेक्चर दिनाचं औचित्य साधत प्रसिद्ध आर्किटेक्ट उदय सावंत, अभय पिसे आणि सचिन बोरा यांचा ग्रीन बाबा आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल आणि फेटा देऊन गौरव करण्यात आला. तसंच प्रमोद चौगुले यांचा अल्ट्राटेक सिमेंटचे विभागीय तांत्रिक हेड शीतलराज सिंदखेडे आणि टेरिटरी सेल्स हेड अविनाश जेऊरकर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना चौगुले यांनी सांगितलं, वास्तुनिर्मिती करत असताना जगभरात अडतीस टक्केपर्यंतचं प्रदूषण यातून निर्माण होतं. त्यामुळंच आपली सगळ्यांची ही जबाबदारी वाढते. नद्या, गावं स्वच्छ ठेवणं, वास्तुनिर्मिती करताना नैसर्गिक वातावरणाचा, नैसर्गिक स्रोतांचा वापर करणं आणि यातून जे तयार होतं त्याला ग्रीन बिल्डिंग असं म्हणून याचं महत्त्व सर्वसामान्य मंडळींना पटवून देणं यावर अधिकाधिक भर देण्याची गरज व्यक्त केली. नैसर्गिक असमतोल, जागतिक तापमान आणि रोगराईत होत असलेली वाढ या सगळ्यांचं मूळ प्रदूषण असून हे कमी करण्यासाठी ग्रीन बिल्डिंगची गरज भासते. त्यासाठी आपण सगळे मिळून या मोठ्या कार्यासाठी हात मिळवणं गरजेचं वाटतं, असंही त्यांनी सांगितलं. प्रारंभी आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वागत असोसिएशन ऑफ इंजिनिअर्स अँड आर्किटेक्ट इचलकरंजीचे प्रेसिडेंट राजेंद्र खंडेराजुरी यांनी केलं. यावेळी सुरेख नियोजनाबद्दल अल्ट्राटेक सिमेंट डीलर नितीन धूत आणि घनश्याम सावलानी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शीतलराज सिंदखेडे यांनी अल्ट्राटेक सिमेंटच्या टेक्निकल प्रॉडक्ट आणि ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेट याची माहिती दिली.
तसंच यावेळी असोसिएशन ऑफ इंजिनियर अँड आर्किटेक्ट इचलकरंजीचे secretary Vikas Naik, joint secretary Bharat Ketkale, treasurer Nitin Shetty, Vivek Sawant, Ravindra Toraskar, Girish Mokashi, Suhas Rugge, Prakash Malviya, UltraTech सिमेंटचे हर्षल धूत, रोहित सावलानी, विभागीय तांत्रिक प्रबंधक कोल्हापूर सागर छांगाणी, चॅनल रिलेशनशिप मॅनेजर कल्पक मेहता आदी मान्यवरांसह दोनशेपेक्षा अधिक सदस्य उपस्थित होते. आभार नितीन धूत यांनी मानले.